सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी नंदीव्रत, श्रावणातील नंदीव्रताविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. हर हर महादेव. श्रावण महिना शिवभक्ताच्या सर्वात प्रिय काळ. या पवित्र महिन्यात एक विशेष व्रत केलं जातं, ते म्हणजे नंदीव्रत. भगवान शिवाचे वाहन, द्वारपाल आणि परमभक्त नंदी महाराज, ज्यांची पूजा केल्याशिवाय शिवपूजा पूर्णच होत नाही, त्यांचा जन्म आता आपण पाहूयात कसा झालेला आहे. शिलाद ऋषींना असा पुत्र हवा होता जो मृत्यूच्या पलीकडे जाऊन आयुष्यभर भगवान शिवाची सेवा करेल. त्यांनी कठोर असं तप केलं. शिव प्रसन्न झाले, वरदान दिलं, दिव्य अमर पुत्र प्राप्त होईल. सुरभी नावाच्या कामधेनूच्या उदरातून तेजस्वी असं बालक प्रगट झाला. तो जन्मताच गळ्यात रुद्राक्षमाळा, कपाळावर त्रिपुंड आणि शरीरावर तेज घेऊन आलेला. त्याचं नाव ठेवलं गेलं नंदी. तेच आपले हे नंदी महाराज. तप आणि भक्ती, शिवकृपेने नंदी झाले शिवाचे वाहन आणि कैलासाचे द्वारपालसुद्धा झालेले आहेत. त्याच्याविषयी एक कथा सांगण्यात आलेली आहे. ये दोन कथा आहेत त्याच्यामध्ये. तर एक कथा आहे, मग एकदा कैलासावर सर्व देवता शिवदर्शनाला आलेल्या होत्या. तर नंदी महाराजांनी भक्तिभावाने त्यांना आत सोडलं. शिव खूप प्रसन्न झाले की नंदी जो तुझी पूजा करेल त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तेव्हापासून हे नंदीव्रत पाळणाऱ्याच्या मनोकामना पूर्ण होतात आणि असं महादेवानी प्रत्यक्ष सांगितलेलं आहे. आणि दुसरी एक कथा अशी सांगितली जाते की एका गावातील कुमारिका श्रावण सोमवारी नंदीव्रत करू लागली. तिने दूध, बेलपत्र, दुर्वा अर्पण करून ओम नंदिकेश्वराय नमः जप केला. चौथ्या सोमवारी तिचा विवाह योग जुळून आला. आजही अनेक मुली हे व्रत करतात. असं हे नंदीव्रताबद्दल दोन कथा सांगितलेल्या आहेत. नंदीव्रत केल्याने काय काय होतं आपल्याला, तर विवाह योग, संतानप्राप्ती, आरोग्य, जीवनातील अडथळे आणि सगळ्यात महत्त्वाचं तर मंदिरात जर आपण गेलो महादेवाच्या, नंदीच्या कानाशी प्रार्थना सांगितली की ती थेट भगवान शिवापर्यंत पोहोचते, असं आपल्याला काना म्हटलं जातं. पण कोणी म्हणतं की नंदीच्या कानात तुम्ही सांगा म्हणजे तुमच्या इच्छा पूर्ण होतात. हे नंदिकेश्वराचं जे व्रत आहे त्याला नंदीव्रत म्हणतात, म्हणजेच महादेवाचं व्रत आहे. महादेवाने प्रत्यक्ष सांगितले की माझं व्रत म्हणजेच नंदीचं व्रत केलं तर माझं व्रत केल्यासारखं आहे, असं प्रत्यक्ष महादेवाने सांगितलेलं आहे. तर ह्याचं ही कथा आहे शिवपुराण आणि महाभारत दोन्ही मध्ये नंदीचा जन्म आपल्याला हे सांगितलेला आहे. त्याच्यानंतर नंदीचा जन्म झाल्यानंतर यमदेवानीच म्हणजे सांगितलं होतं की अल्पायुष्य आहे. तर नंदी महाराजांनी खूप तपश्चर्या केली, खूप तप केलं आणि महादेव प्रसन्न झाले आणि त्यांनी त्यांना नंदी महाराजाला अमरत्व दिलं आणि माझं आपलं वाहन म्हणून सुद्धा हे केलं, सांगितलं की माझं वाहन आजपासून नंदीच माझं वाहन आहे. तर असं अमरत्व आणि स्वतःच्या वाहनपदाचा सुद्धा त्यांना मान दिला महादेवाने. नंदी महाराज केवळ भगवान शिवाचे वाहनच नाहीत, तर गुरु आणि द्वारपालसुद्धा म्हणजे द्वारपालसुद्धा आहेत. कैलासाच्या दरवाजाशी बसून ते भक्ताच्या प्रार्थना शिवापर्यंत पोहोचतात. म्हणजे आपल्या शिवभक्ताचे ते गुरु आहेत आणि म्हणजे आपली सगळी मनोकामना ते आपल्या त्यांच्याद्वारे महादेवाला पोहोचवतात. तर नंदी हा धैर्य, संयम, भक्तीचं प्रतीक आहे. मंदिरात नंदीच्या कानाशी प्रार्थना सांगितलं ती थेट शिवापर्यंत पोहोचते असं आपलं सांगितलं जातं. मी मध्ये म्हणजे पहिलेच सांगितलेलं आहे. ह्याच्यामुळे हे नंदी व्रत केल्यानंतर काय होतं की आधीच म्हणजे सांगितले विवाह योग किंवा ही कथासुद्धा सांगितलेली आहे. संतानप्राप्तीसुद्धा होती, नोकरीसुद्धा यश येतं की नोकरी मिळत नसलं तर नोकरीसुद्धा मिळते, हे जर तुम्ही मनोकामनेनं केलं तर. नंदी महाराजाचं अजून एक आपल्याला मला सांगावंसं वाटतं की हे आपले जे नांदेड आहे, नांदेड शहर ची तपोभूमी हे नंदी महाराजाची तपोभूमी आहे. आणि महादेवाची उपासना करत हे नंदी महाराज इथं हजारो वर्ष तप केलं होतं आणि महादेव इथं प्रसन्न झाले. तर त्यांनी आशीर्वाद दिला की ही भूमी तुझ्या नावाने प्रसिद्ध होईल. तर ह्याला नंदी तट म्हणलं आणि त्याच्यानंतर पुढे कालांतराने त्याचं नांदेड नाव पडलं. तर असं सुद्धा म्हटलं जातं की हे तपोभूमी आहे. नंदी महाराजांनी खूप तपश्चर्या केली महादेवाची आणि त्यांना पहिलेपासूनच म्हणजे महादेव शिवभक्तच होते ते. तर असं आहे आपल्याला हे नंदी महाराजाचं व्रत केल्यानंतर नंदी व्रत हे भगवान शंकराच्या महान नंदीच्या सन्मानार्थ केलेला उपवास आणि पूजनसुद्धा आहे. आणि त्याची नंदीची पूजा आपण केल्यानंतर त्याच्या कानात सांगितल्यानंतर मनोकामनासुद्धा सांगतात. म्हणजे तो शिवाचा दूतसुद्धा मानलेला आहे. म्हणजे आपली जी मनोकामना शिवापर्यंत नेणं म्हणजे दूताचंच काम झालं असं सुद्धा म्हटलं जाते. तर आपण मंदिरात गेल्यानंतर कुठं कुठं अशी सुद्धा परंपरा आहे की नंदीचं दर्शन घेतल्याशिवाय महादेवाचं दर्शन घेता येत नाही असं सुद्धा मानलेलं जातं. अनेक शैव परंपरामध्ये असं आहे की शिवलिंगाचं दर्शन घेण्याच्या आधी नंदीचं दर्शन घेतात. नंदीचं दर्शन घेतलं तरच शिवाचं दर्शन घेणं योग्य म्हटलं जातं. नंदीभोवती आता कोणी कोणी परिक्रमासुद्धा घालतात, कोणी 7 घालतात, कोणी 11 घालतात, कोणी 21 घालतात, असं सुद्धा परिक्रमा घालतात. श्रावण महिन्यात हे व्रत केल्यानं शिवकृपा, कुटुंबात सुख शांती, इच्छित फळ प्राप्त होते. पुराण कथेनुसार नंदीसमोर प्रार्थना केल्यास ती थेट भगवान शिवापर्यंत पोहोचते.
नंदीला शिवाचा अतिशय प्रिय गण मानलेला आहे. नंदी महाराजाचं सुद्धा मी आधीच सांगितलेलं की त्यांना अल्पायुष्य होते, यमदेवानी सांगितलं आणि त्यांनी तप केलं, शिव प्रसन्न झाले आणि त्यांनी वरदान दिलं की अमरत्व दिलं आणि स्वतःचं वाहनसुद्धा नंदी महाराज झाले. तर असं मी सांगितलेलं आहे. श्रावण महिन्यामध्ये अत्यंत फलदायक आहे नंदीव्रत. शिवभक्तामध्ये विशेष महत्त्वाचं मानलेलं आहे हे नंदी महाराजाचं व्रत. तो एक वाहन तर आहेच आहे, तो द्वारपालसुद्धा आहे कैलास पर्वताचा, असं सुद्धा मानलेलं असतं. काही काही दक्षिण भारतात बघाय आपण बघू, मला मी पाहावयास मिळालेलं आहे. म्हणजे मी दक्षिण भारतात गेले होते तर तिथं शिवमंदिरावर नंदीची भव्य अशी मूर्ती असते प्रत्येक शिवलिंगाच्या कोणत्याही आणि ती कशी मूर्ती असते की शिवलिंगाकडे पाहत असते, भव्य मूर्ती असते आणि ती थेट शिवलिंगाकडे पाहत असते. असं मी खूप ठिकाणी पाहिले. रामेश्वरला सुद्धा आहे असंच मोठं आहे नंदी महाराजाची मूर्ती. श्रावण आणि हे दक्षिणेकडे महाराष्ट्राकडे, महाराष्ट्र प्रत्येक याच्यामध्ये हे नंदीव्रत खूप ठिकाणी केलं जातं. आजसुद्धा आवर्जून केलं जातं. आता काही काही लोकं म्हणतात आपण नंदीच्या कानामध्ये कानाशी प्रार्थना सांगितली की ती थेट शिवापर्यंत पोहोचते, असंही काही म्हटले जातं. आणि ते पुराणातसुद्धा असं सांगितलेलं आहे, शिवपुराणातसुद्धा असं ह्याची स्कंद पुराणातसुद्धा असं सांगितलेलं आहे. म्हणजे पार्वती देवीने सुद्धा हे नंदीव्रत केलेलं आहे असं सुद्धा सांगितलेलं आहे ह्याच्यामध्ये, की आपल्याला वाटतं ना हे कोण व्रत केलं, तर पार्वती देवीनं सुद्धा हे व्रत केलेलं आहे. तर ते व्रत कसं करायचं मी थोडक्यात असं सांगणार आहे. तर आपण पाठ वगैरे दैनंदिन पूजा तर आपली करायचीच असते. त्याच्यानंतर पाठ मांडायचा. आपण नंदीचे फोटो किंवा पितळेची जरी असली तरी चालते. महादेव आणि नंदी दोन्ही एकत्र पाहिजेत, नुसतं नंदी नाही जमत. तर महादेव आणि हे नंदी दोघांचीसुद्धा पूजा आपल्याला पूजा अर्चना करायची आहे. तर आपण जशी पूजा अर्चना करतो सोमवारची तशीच करायची. पंचामृत, बेल, फूल सगळं पांढरं, आणि त्या दिवशी पांढरा वस्त्र परिधान करायचं किंवा पिवळा वस्त्र परिधान करायचं, दोन्हीपैकी कोणताही वस्त्र परिधान करायचं. शक्यतो हे सोमवारी व्रत केलं जातं. तर आपल्याला नाही जमलं सोमवारी तर आपण कोणत्याही वारी श्रावणातल्या कोणत्याही वारी केलं तर जमतं, असं सुद्धा अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. हे व्रत केल्यानंतर पूजा अर्चना व्यवस्थित अशी मांडायची, की मी आधीच सांगते की मन प्रसन्न होईल असंच आपण पूजा मांडायची, की आपलं मन प्रसन्न व्हायला पाहिजे. शेवटी आपण आरती करायची महादेवाची, आधी आपण कुलदेवतेची करायची, त्याच्यानंतर महादेवाची, नंतर नंदीची सुद्धा आरती असते, नंदीची आरती करायची आणि जप करायचं. ओम नंदिकेश्वराय नमः हे जप आहे, हा जप करायचा, किंवा ओम नमः शिवाय जरी केलं तरी आपल्याला चालू शकतं. तर हे नंदीव्रत पाळल्यानं मी आधीच सांगितलेलं की विवाह योग, संतान प्राप्ती, आरोग्य, जीवनातील काही कोणते अडथळे असले तर ते दूर होतात. मंदिरात नंदीच्या कानाशी प्रार्थना सांगितल्यास ती थेट भगवान शिवापर्यंत पोहोचते असं आपल्याला अध्यात्मामध्ये सुद्धा सांगितलं आहे. तर असं हे नंदी महाराजाचं व्रत आहे. मी थोडक्यात असं सांगितलेलं आहे. आणि उद्यापनसुद्धा करायचं. आपण मनोकामना सांगायच्या आधी, मनोकामना सांगितल्यानंतर ते पूर्ण झाल्यानंतर आपण उद्यापन करायचं. उद्यापन केलं तरच आपल्या व्रताची सांगता होते व्यवस्थित आणि पुण्यासुद्धा आपल्याला व्यवस्थित लागतं. तर असं हे व्रत आहे, थोडक्यात मी सांगितलेलं आहे. तर हे व्रत करा असं श्रावणामध्ये. श्रावणात फार फलदायी आहे. प्रत्यक्ष महादेवाने सांगितले की नंदीची पूजा म्हणजेच माझी पूजा आहे. एवढं महत्त्व आहे नंदी महाराजाचं. मी तर म्हणते की आपण त्यांना जरी सांगितलं तरी ते महादेवाला सांगितल्यासारखं आहे. म्हणजे ह्याच्यावरूनच आपल्याला त्याचं महत्त्व कळतं. तर असं हे महत्त्व आहे. नंदी महाराजाचं व्रत आपण श्रावणात अवश्य करावं आणि त्याची उद्यापनसुद्धा करायचं. उद्यापनाला तर मी दरवेळेस सांगितल्याप्रमाणे तेच सांगते की सवाष्ण ब्राह्मण मेहून वगैरे करून उद्यापन करायचं किंवा अनाथ आश्रमामध्ये काही देणगी वगैरे द्यायचं. जिथं अन्नाची गरज आहे तिथं करा. अशा पद्धतीनं उद्यापन आपण करू शकतात. तर हे नंदिकेश्वराचे स्वामी महादेव, आजच्या नंदीव्रताची पूजा अर्चना मी आपल्या चरणकमळावर अर्पण करीत आहे. जय भोलेनाथ.